पलीकडून जा काका.
नाही, आता मग ते आपलं श- शासनाची कामं कशी असतात ना, काय राम राम, या पुढे. पण ते तुमच्या मागणी मंजूर झाली, संपला विषय. हो, ही गोष्ट खरी आहे साहेब. आता याच्यावर सर्व त्यांनी विचार केला असेल, सगळ्या गोष्टी असेल. हा, ते तुम्ही दोन दिवसात
नाही नाही
पाठवलं.
ते असेल तुमचे मसाल सगळी, चला ज्यूस काही चहा पाणी घेऊ. चला.
त्याचा विषय नाही. धन्यवाद, आमच्यामुळे तुम्हाला त्रास झाला.
हो, चल.
तुम्हाला व्यथित धरण्याचा आमचा काही मतलब नव्हता.
नाही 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 त्रास काय नाही आमचा, तुमचा काही त्रास नाही आम्हाला.
पण तीन तालुक्यात आता हा माझ्या तालुक्यातला आहे, यायच्या इकडलं साहेब नदीकाठचं एवढं
हम्म.
माझी पंधरा एकर शेती नेतन शेती.
खरडून गेलेलं आहे, एवढं खरडून गेलेलं आहे साहेब की परिस्थिती झालेली आहे.
नाही, काय काय विषय नाही.
आणि पासष्ट मिलीमीटरच्या वर
आता कलेक्टर साहेबांना मागणी मान्य केली ना, त्याच्यावर विचार होईलच.
चला निंबू पाणी घेऊ चलो.
चला.
वगळल्या तीन तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. वगळल्या तीन तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. वगळलेले तीन तालुके ओल्या दुष्काळात फार अवघड झाला ना साहेब. हे. पर फिरलो त्याच्या संग, हिंडलो, साऱ्या गोष्टी झाल्या आणि सारं सांगितलं ना, आता डायरेक्ट दोन गायब. कस काय जमणार आहे साहेब?
आपण खाली साहेबाशी बोलून घेऊ, तुम्ही खाली या आधी.
तुम्ही द्यायला बोलवा ना साहेब, द्या निरोप द्या, काय अडचण तुम्हाला? एक निरोप नाही द्यायला निरोप द्या, मी हलत नाही इथून.
अहो, आपण सोबतच जाऊ ना.
तुम्ही वर यायचा प्रयत्न करू नका. होत्या. आमच्या वाशिम जिल्ह्यातले तीन तालुके हे यांनी दुष्काळातून वगळलेले आहेत. दोन तालुक्याचे अक्षरशः राज्याचे कृषी मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सर्व पाहणी केलेली असताना सुद्धा आमच्या जी दोन तालुक्यातल्या लोकांवर अन्याय झाला आहे, तसं तर तिन्ही तालुक्यावर अन्याय झालेला आहे आमच्या, परंतु मग ते दिरंगाई त्यांना विचारली आम्ही का झाली, तर त्यांनी सांगितलं प्रशासनाचे प्रस्ताव लेट आले. तुम्ही यावरही पाहिलं असेल तर ते सांगायला लागले आज मेल केला, म्हणजे आतापर्यंत काय झोपलं होतं काय प्रशासन?
या प्रशासनाला कळायला पाहिजे होतं शेतकरी कोणत्या परिस्थितीमधून जातोय आणि ते आता मेल करायला लागले. म्हणजे पालकमंत्री मध्यंतरी येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं असताना सुद्धा यांनी काम केलं नाही. आज आमच्या या तीन तालुक्यातल्या शेतकरी देशोधडीला टेकला आणि हे मात्र झोपेचं सोंग घ्यायला लागले, म्हणून आज आम्हाला टावरवर चढण्याची वेळ आलेली आहे. हे जर त्यांनी आता काम केलं नाही तर उद्या पालकमंत्री येऊ, मुख्यमंत्री या जिल्ह्यात येऊ, त्याच्या गाडीच्या टपावर सुद्धा चढायची हिंमत आम्ही ठेवू, हे मात्र नक्की आहे.
काय काय आश्वासन देण्यात आलेले आहे तुम्हाला आज?
आता हे त्यांनी लेखी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे पत्र की ओल्या दुष्काळामध्ये आपले तीनही तालुके वाशिम, मालेगाव, रिसोड सॉरी रिसोड, मालेगाव आणि मंगरुळपीर हे तीनही तालुके वाशिम जिल्ह्यातले जे दुष्काळातून वगळण्यात आले होते ते तालुके दुष्काळात सामील आहेत, समावेश करण्याचं त्यांनी पत्र दिलेलं आहे. म्हणजे त्याचं म्हणणं आहे सामील आहेत, सामील आहेत म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही प्रस्ताव पाठवला नाही, तुमची चूक तुम्हाला मंजूर आहे का? आणि हे ताबडतोब या प्रशासनाच्या चुकीमुळे आमचे तीन तालुके जे हुकले त्या तिन्ही तालुक्याला ताबडतोब ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, ही सुद्धा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, कृषी मंत्री यांना सुद्धा विनंती आहे. अन्यथा मग मात्र आमच्या रोषाला समोर जावं लागेल.